बापु चौक मित्रमंडळ आयोजित गणेशोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं आलेल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका गायत्रीताई शेलार आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा कार्यक्रम या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये प्रारंभ होत आहे. गावचे विद्यमान सरपंच, प्रथम नागरिक सन्माननीय संदीप शेठ रोडे यांच्या शुभ हस्ते कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी श्रीफळ वाढवून होत आहे. मी बाकी या ठिकाणी उपस्थित मान्यवर विद्यमान उपसरपंच सौभाग्यवती सारिकाताई मस्के यांचे यजमान सन्माननीय संतोषराव मस्के आपल्याला विनंती करतो, आपण रंगमंचाचं पूजन करावं. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय मारुती तात्या मस्के आपल्याला विनंती करतो, आपण रंगमंचाचं पूजन करावं. त्याचबरोबर माजी ग्रामपंचायत सदस्य आणि प्रसिद्ध बैलगाडा मालक, फायनल सम्राट पैलवान काकासाहेब पवार आपल्याला विनंती करतो, आपण रंगमंचाचं पूजन करावं. सन्मान्य बाळासाहेब पवार आपल्याला विनंती करतो, आपण रंगमंचाचं पूजन करावं. उपस्थित सर्व प्रेक्षकांना विनंती असेल बा, समोर प्रशस्त अशी जागा तुमच्यासाठी उपलब्ध आहे, आपण मॅटवरती बसून घ्या. समोर असलेले पुरुष मंडळी, आता महिलांनी त्यांची जागा धरलेली आहे तिकडे पहा, 50% आरक्षणाप्रमाणे त्या बसून राहिल्यात. आणि तुम्हाला विनंती करतो पुरुष मंडळींना, आपण बसायचंय. सोसायटीचे संचालक आमचे मित्र विजयराव पवार आणि पाठीमागे काही त्या ठिकाणी पुरुष मंडळी आहेत, सगळ्यांना विनंती करतो, जसे विजयराव बसलेत, बापू बसलेत, आपण सगळ्यांनी मॅटवरती बसून घ्या. उभे राहून कोणी कार्यक्रमाचा आनंद घेण्याचा प्रयत्न करू नका, जागा तुमच्यासाठी भरपूर आहे. चौक मित्रमंडळानं आयोजित केलेला कार्यक्रम अर्थातच महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका पिचली माझी बांगडी फेम गायत्रीताई शेलार आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा सुरेल आणि सुंदर कार्यक्रम संपन्न होत आहे. मी त्यांच्या संपूर्ण टीमचं, गायत्रीताईंचं मनापासून आमच्या बापू चौक मित्रमंडळ त्याचबरोबर ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून स्वागत करून विनंती करतो, आपण कार्यक्रमाला सुरुवात करावी. धन्यवाद.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते, नारायणे नमस्तुते. तर मंडळी, अतिशय आनंदाच्या क्षणामध्ये, आनंदाच्या वातावरणामध्ये आज बाप्पाचा विसर्जन सोहळा आणि त्यानिमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेला आहात. खरे तर गेले 10 दिवस बाप्पाने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण केल्या, आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण केल्या, आपल्यात राहिला आणि आपल्यासारखा वागला. असा आपला हा गणराया, आपला बाप्पा. आणि हा बाप्पा आज आपल्याला सोडून जाणार याची मनाला खंत आहे, थोडंसं वाईट पण वाटत आहे, कारण बाप्पा आज आपल्यातून विसर्जन होणार आहे बाप्पाचं. आणि त्यामुळेच आमच्या बाप्पाने गणपती आणला, त्या आमच्या बाप्पाने गणपती नेलापर्यंत आजचा हा दिवस. आणि त्यानिमित्तानं या मिरवणुकीच्या कार्यक्रमाचा आनंद लुटत असताना मध्यंतराच्या काळामध्ये आपल्या मनोरंजनासाठी या ठिकाणी महाराष्ट्रात गाजत असलेला सुप्रसिद्ध असा कार्यक्रम ज्याचं नाव आहे जय मल्हार प्रस्तुत सूर संगम, हा भक्तिगीतांचा कार्यक्रम आपल्या समोर सादर होणार आहे. आणि प्रस्तुत करत आहेत महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका, ज्यांचं गाणं घराघराघरामध्ये वाजतंय, अशा बायका पिसली माझी बांगडी फेम गायत्रीजी शेलार. सोबतच महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका यादबाई देवाची येईन असेल, राजसा मल्हारी असेल, अशी अनेक खंडोबाची देवीची गाणी ज्यांची फेमस आहेत अशा सायलीताई कोंडे महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका. सोबतच काळूबाई भलं माझं झालं आणि अगदी लहान वयामध्ये जिने आपलं नाव युट्यूबवर कमवलेलं आहे अशा सृष्टीताई नेटके सुप्रसिद्ध गायिका. सोबतच गुरुवर्य महाराष्ट्राच्या पहाडी आवाजाचे बेताज बादशाह नंदकुमारजी नेटके, कार्यक्रमाचे संगीत संयोजक बाळासाहेब महाडिक, त्याचबरोबर अनिकेत शेलार ऑक्टोपॅड वादक, श्रीनाथ सरोदे ढोलकी वादक, त्याचबरोबर निर्माते कार्यक्रमाचे संजयजी शेलार ढोलकी वादक या ठिकाणी स्वागत करत असताना कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. तर मंडळी, थोडाही वेळ न दवडता वळूया आपल्या सुंदर अशा कार्यक्रमाकडे. जय मल्हार प्रस्तुत सूर संगम, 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 सात सुरांचा संगम मनाचा हा सुंदर असा भक्तिगीतांच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका पिसली माझी बांगडी फेम गायत्रीजी शेलार यांचं आगमन होते. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं. त्याचबरोबर सायलीताई कोंडे माझ्या पिल्लू फेम असेल, यादबाई देवाची येईल फेम, त्याचबरोबर सृष्टी नेटके काळूबाई भलं माझं केलं. तर ऐकूया गणेश स्तवन गायत्रीजी शेलार यांच्या आवाजातून.
प्रारंभी विनंती करू गणपती विद्या दया सागरा अज्ञानत्व हरोनी बुद्धी दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दुःख दारिद्र्य अवघे देशांतरा पाठवी हे रंभा गणनायका गजमुखा भक्तान भव तो
हे देवा तुझ्या दारी आलो, गुणगान गाया, तुझ्या इना मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आभाळाची छाया तुझी सविंदिराची माया. मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया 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 मोरया.
हे देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या इना मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा धिनी हाक उद्धार कराया, आभाळाची छाया तुझी समुद्राची माया.
मोरया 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 मोरया.
ओंकाराच रूप तुझ चराचरा मंदी, झाड येली पाना संग फुल तू सुगंधी. भगताचा पाठीराखा गरिबाचा वाली, माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली. देवा दिली हाक उद्धार कराया, आभाळाची छाया तुझी समुद्राची माया.
मोरया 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 मोरया.
सर्वांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आताशी सुरुवात आहे. क्या बात आहे.
आधी अंत तूच खरा, तूच बुद्धिदाता, शरण मी आलो तुला पायावर माथा. डंका वाज दहा दिशी गजर नामाचा, संकटाला बळ देई अवतार देवाचा. देवाधिनी हाक उद्धार कराया, आभाळाची छाया तुझी समुद्राची माया.
मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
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 मोरया. मोरया. मोरया.
तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी. मोरेश्वरा तुभार पोटी. गणपती बाप्पा.
मोरया.